बाईक सोडून टाकू आपण, लागणार नाही आता.
हं? हा, गाडी राहते.
बरं, त्या कामाकडे जायचं आपलं. कुठे आहे त्याचं ऑफिस?
कोणतं?
आमचे कामे, आमच्या बंधूचं का ऑफिस कुठे आहे?
तिथे सिडकोला.
कुठं?
थांब जरा, थांब.
अच्छा.
नारायण ठोंबरे, झेंडा विक्रेता. आता लगेच रामजन्मोत्सव झाला आणि प्रचंड झेंड्याची विक्री झाली आणि आता शिवजयंती आली लगेच, तर आम्हाला माल तयार करायला वेळ नाही भेटला. तरी पण जो जबरदस्त मागणी आहे, माल कमी पडण्याची शक्यता आहे. दोन तीन दोन ते पाच लाख झेंडे आता मार्केटमध्ये सध्या आलेले आहे, तरी पण कमी पडण्याची मला शक्यता वाटते, कारण खूप धूमधडाक्यात शिवजयंती होणार आहे यावेळेस. लगेच मराठा आरक्षण हे विषयमध्ये आलेला आहे आणि होऊ शकतं सत्तर ऐंशी टक्के आरक्षण तर मिळालंच आहे, आज थोडं बाकी आहे, हत्ती गेलं आणि शेपूट राहिलं, थोडंसं आरक्षण बाकी आहे. तरी लोक
झेंडे झेंडे कोणकोणत्या प्रकारचे आहे आपल्याकडे?
आपल्याकडं तरी लोक चांगले उत्साहात शिवजयंती साजरी करणार आहे. आपल्याकडं आता खूप व्हरायटीचे झेंडे, जाणता राजा आहे आणि घोड्यावरचा शिवाजी महाराज आहे, उभे शिवाजी महाराज आहे, गा असे गाडी झेंडे आहे आणि शिवराज्याभिषेकचे झेंडे. तर आपल्याकडे आता सध्या घोड्यावरच्या झेंड्याची आणि शिवराज्याभिषेकच्या घोड्या झेंड्याची जादा मागणी, प्रचंड मागणी आहे.
दर कसे आहे?
दर त्याच्या साईजवर दर असतात. आमच्याकडं वीस तीसचा झेंडा चाळीस रुपयापासून, तीस रुपयापासून, चाळीस रुपयापासून, गाडी झेंडे तीस रुपयाला आणि चाळीस साठचे झेंडे दीडशे रुपयाला आणि साठ नव्वदचे झेंडे दोनशे अडीचशे रुपयाला अशा प्रमाणात विक्री आहे.
अ, काय सांगाल तुम्ही, आता सध्या शिवजयंती आहे, झेंड्याचं मार्केट कसं आहे सध्या आणि किती प्रमाणात झेंडे सध्या शहरात दाखल झालेले आहे?
शहरात भरपूर प्रमाणात झेंड्याचं दाखल झालेलं आहे, भरपूर स्टॉल लागलेले आहे, पण पाहिजे तसं सध्या ग्राहक वळलेला नाही आहे. आज संध्याकाळपर्यंत कळेल आता काय आहे काय नाही. माल भरपूर आलेला आहे.
अ, झेंड्याचे दर कसे आहे सध्या?
झेंड्याचा दर दहा रुपयापासून आहे तर पाचशे रुपयापर्यंत आहे.
कोणत्या साईजचा कसा आहे?
अं, वीस बाय तीसचा जो झेंडा आहे तो पन्नास रुपयाला आहे. त्याच्यानंतर पंचेचाळीस तीस आहे तो सत्तर रुपयाला आहे. त्याच्यानंतर अं, साठ बाय चाळीस आहे तो एकशे वीस रुपयाला आहे.
अ, काय वाटतं, आता लाखो झेंडे शहरात आलेले आहे, विक्री होणार?
सध्या म्हणजे स्टॉल एवढे झालेले आहे आणि त्याच्यात आत्ताच अं, अयोध्याचं पण अं, हे झालेलं आहे बावीस तारखेला ओपनिंग, तर अं, भरपूर भगवे झेंडे आधीच ऑलरेडी विकले गेलेले आहे, त्यामुळे अं, खप तसा कमीच राहणार आहे यावेळेस.
कोणत्या झेंड्यांना मागणी जास्त आहे? कोणत्या झेंड्याला मागणी?
अं, जाणता राजा झेंड्याला जास्त मागणी आहे.
काय नाव आपलं?
गोविंदा आरकेवर.
काय सांगाल आपण, अ, सध्या झेंड्याचं मार्केट कसं आहे शहरामध्ये?
झेंड्याचं मार्केट तर सध्या भरपूर स्टॉल पडलेले आहे आणि पद्धतशीर झेंड्याचं आलेले बी आहे. जरी बनवणं झाले नाही तरी बी आलेलेच आहे झेंडे मार्केटला भरपूर सारे. आणि ह्यावेळेस झेंडे भरपूर मोठाले बी आहे, खूप मोठे बी आलेले आहे. आणि जे साईज पाहिजे ते भेटून जाईल तुम्हाला, प्राईस बी भेटून जाईल त्या रेटमध्ये.
सध्या दर कसे आहे झेंड्याचे?
दर एक दहा रुपयापासून त्यांनी बाईकचा झेंडा आहे, दहा रुपयापासून स्टार्टिंग आहे टू व्हीलरचा, आणि तो पाचशे सहाशे रुपयापर्यंत आहे. पाच मीटरचा झेंडा आहे, तीन मीटरचा आहे, असे झेंड्याचे दर.
मूर्त्या मूर्त्या पण दिसतात, मूर्त्यांची मागणी कशी आहे?
मूर्त्याची मागणी पण भरपूर आहे, थोडेच घेतले होते, पद्धतशीर चालू आहे मूर्त्याची मागणी. कस्टमर येत आहे, घेत आहे, बघता पण आहे.
काय नाव आपलं?
मच्छिंद्र मोहिते.